अरे तुम्ही ना, तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय काय मला? आता हे आयुर्वेदिक कॉलेजचं काय ना? नाही नाही, आपण बऱ्हाणपूर सारखं करू ना. तुला बोललो ना मी माग, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय हॉस्पिटल. नाही नाही, हे मला आत्ता नाही सांगता येणार. हे मागे आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिलं, त्याचा बोर्ड झाला का हो तयार? पवार बसला का? अमोल.
एक मत मला देऊ शकत नाही. फक्त दारू, मटण, पैसे. अरे 2-2 हजारात विकले गेले मायले झाले. 2-2 हजारात, 5 हजारात, याच्यापेक्षा झाल्यापेक्षा.
तुम्ही काय माझे मालक झालात का? उपरोधाची भाषा बोलतात. याचा अर्थ यूज अँड थ्रो पॉलिटिक्स महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. वापरा आणि फेकून द्या. अजितदादांवर प्रेम करणाऱ्या आणि अजितदादांना मतदान करणाऱ्या मतदारांच्या थोबाडीत मारण्याचा हा सगळा प्रकार आहे की तुम्ही माझे मालक झालं का? फुकटचे पैसे तुम्हाला किती दिवस त्या ठिकाणी पुरणार आहेत? फुकटच्या पैशावर तुम्ही किती दिवस त्या ठिकाणी घर चालवणार, कुटुंब चालवणार किंवा संसार चालवणार? फुकटच्या पैशावर तुम्ही 5 वर्ष जगू शकणार नाही, तरी सुद्धा लोक मतदान करण्यासाठी पैसे घेतात. मित्रांनो, हा देश जसा संविधानाने चालतो तसा हा देशाचा मालक हा सर्वसामान्य माणूस आहे, त्याला मतदार म्हटलं जातं. आमदार असू द्या, खासदार असू द्या, सरपंच असू द्या किंवा जिल्हा परिषदेचा सदस्य, प्रत्येक नागरिकांनी एक दिलेलं मत या देशाची लोकशाही जिवंत ठेवू शकतो. दुर्दैव असं आहे, निवडणूक प्रक्रिया बदलली गेली, आमदार खासदार निवडून येण्यासाठी वेगळी वेगळी आमिष दाखवतात. सगळ्याच राजकीय पार्ट्या ह्या सत्तेमध्ये येण्यासाठी वाटेल त्या थराला जातात. मग उद्धव ठाकरेंची पार्टी असू द्या, देवेंद्र फडणवीसांची पार्टी असू द्या, अजित पवारांची पार्टी असू द्या, राज ठाकरेंची पार्टी असू द्या, शरद पवारांची पार्टी असू द्या, कुणाचाही राजकीय पक्ष असू द्या, या सगळ्या लोकांना निवडून येण्यासाठी पैसाच वाटावा लागतो. पैसा वाटणाऱ्याच लोकांना त्या ठिकाणी उमेदवाऱ्या मिळतात. गोरगरीब सर्वसामान्य माणसाला उमेदवाऱ्या मिळत नाहीत. सर्वसामान्य माणूस हा फक्त मतदान करण्यासाठी असतो.
मी आत्ताच आमदार संजय गायकवाडांचं त्या ठिकाणी वक्तव्य ऐकलं. आत्ताच बारामतीचे आमदार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचं सुद्धा वक्तव्य ऐकलं. जो मतदार राजा या देशाचा मालक आहे त्यालाच हे आमदार शिवीगाळ करतात किंवा अर्वाच्य भाषेत बोलतात. हे मतदार नालायक 1000, 2000, 5000साठी स्वतःचं मत विकतात असं आमदार म्हणतात. पण तेच आमदार ज्यावेळेस उमेदवार म्हणून ज्यावेळेस लोकांसमोर जातात त्यावेळेस मतांची भीक मागतात, हे विसरून चालणार नाही. तर दुसऱ्या बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री जाहीर कार्यक्रमामध्ये डायस समोर एक व्यक्ती त्यांचं गाराणं ज्यावेळेस घेऊन गेला, प्रश्न विचारायला लागला, ते म्हणले काय तुम्हाला मतदान केलं म्हणजे तुम्हाला विकत घेतलं का? तू काय माझा मालक झाला का? मतदान केलं हे उपकार केलेले नाहीत, असं राज्याचे 2 नंबरचे कुटुंब प्रमुख जर म्हणत असतील, मतदारांनो जागे व्हा. तुमच्या मताचा ज्यावेळेस जोगवा मागायचा असतो त्यावेळेस हे तुमच्या जवळ येतात आणि ज्यावेळेस तुमचं काम संपलं, तुम्ही काय माझे मालक झालात का, उपरोधाची भाषा बोलतात. याचा अर्थ यूज अँड थ्रो पॉलिटिक्स महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. वापरा आणि फेकून द्या ही जर राजकीय परिस्थिती झालेली असेल तर मतदारांनी कुणाला निवडून द्यायचं याचा सर्वसार विचार झाला पाहिजे. मित्रांनो, अजितदादा असं बोलणं हे खरं तर महाराष्ट्रातल्या तमाम अजितदादांवर प्रेम करणाऱ्या आणि अजितदादांना मतदान करणाऱ्या लोकांचा भ्रमनिराश आहे. खरं तर अजितदादांवर प्रेम करणाऱ्या आणि अजितदादांना मतदान करणाऱ्या मतदारांच्या थोबाडीत मारण्याचा हा सगळा प्रकार आहे की तुम्ही माझे मालक झालं का, तुम्ही कुठलाही प्रश्न घेऊन यायचा आणि मला त्या ठिकाणी विचारायचं किंवा माझ्याकडे काम घेऊन यायचं किंवा मला जाब विचारायचा, हे चालणार नाही असं कदाचित अजितदादांना सुचवायचं असेल. खरं तर हेच अजितदादा आत्ताच्या निवडणुकांमध्ये 2024च्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये तगडा उमेदवार त्यांच्या विरोधात असून सुद्धा ज्या पद्धतीचं लोकांना सामदाम दंड भेदाच्या माध्यमातून कसे आपल्याच बाजूनी लोक मतदान करतील याचा सर्वतोपरी प्रयत्न केला आहे की नाही.
आणि दादांची जर अशी भाषा असेल तर ती महाराष्ट्राला शोभणारी नाही. एका बाजूला फुले शाहू आंबेडकर म्हणायचं, एका बाजूला पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचं आणि दुसऱ्या ठिकाणी आणि दुसऱ्या क्षणाला ज्यांच्या जीवावर आपण आमदार झालो, त्याच्यानंतर मंत्री झालो, त्याच्यानंतर आता स्वप्न मुख्यमंत्री पदाचे पडतायत, तरी पण उपमुख्यमंत्री पद मिळालं, तो व्यक्ती मतदारांना म्हणतोय तुम्ही माझे मालक झाला आहात का? याचा विचार मतदारांनी करायला पाहिजे की नाही? मतदारांविषयी सुद्धा मला बोलायचंय, परंतु मी अगोदर संजय गायकवाडांकडे. काय म्हणाले संजय गायकवाड? संजय गायकवाड असं म्हणतात, जे निवडून येण्यासाठी त्यांनी सगळ्या पद्धतीची ताकद लावलेली होती, संजय गायकवाड निवडून येतील अशी सुतराम शक्यता नव्हती. जयश्रीताई शेळके यांनी ज्या पद्धतीचं बुलढाण्यामध्ये काम केलं, नेटवर्क उभा केलं आणि महाविकास आघाडीची शक्ती त्यांच्या पाठीशी ज्या पद्धतीनं उभी राहिली, खरं तर ही जिजाऊची लेक निवडून आली असती, परंतु याच संजय गायकवाड नावाच्या व्यक्तीनं ज्या पद्धतीनं याच ज्या मतदारांना संजय गायकवाड आज शिव्या देतात, तुम्ही सुरुवातीला पाहिलं, ते असं म्हणतात की संजय गायकवाडांच्या तोंडातली ही वाक्य आहेत की काय हे मतदार मतदार, मतदानाच्या वेळेस मटणावर, दारूच्या बाटलीवर किंवा 1000, 2000, 5000च्या याच्यासाठी त्यांनी दुसऱ्याला मतदान केलं म्हणे. माझ्याकडे सुद्धा तसेच पैसे घेऊन मत करायला येत होते. आमचा मुद्दा तिथंच आहे. Santosh Shinde ज्यावेळेस आपल्या समोर भूमिका मांडतोय, मी निवडणुकीच्या अगोदर सुद्धा सांगितलं होतं की मतदार बंधू आणि भगिनींनो, फुकटचे पैसे तुम्हाला किती दिवस त्या ठिकाणी पुरणार आहेत? फुकटच्या पैशावर तुम्ही किती दिवस त्या ठिकाणी घर चालवणार, कुटुंब चालवणार किंवा संसार चालवणार? फुकटच्या पैशावर तुम्ही 5 वर्ष जगू शकणार नाही. तरी सुद्धा लोक मतदान करण्यासाठी पैसे घेतात. अहो, बोगस मतदानासाठी पैसे घेतात, बोगस मतदान केलं जातं. सगळ्या प्रक्रियेनं सगळ्या आयुध वापरून सामदाम दंड भेदाच्या माध्यमातून निवडून यायचं असतं. मग ते विधानसभेला आमदार म्हणून किंवा लोकसभेला खासदार म्हणून, ही प्रत्येक उमेदवाराची स्ट्रॅटर्जी झालेली आहे आणि तीच संजय गायकवाडांनी वापरली. त्यांना लोकांनी भरभरून मतदान केलेलं नाही. घासून 200-400 मतांनी संजय गायकवाड आमदार झाले. जे काय असतील, आकडा कमी जास्त असू शकतो, पण ते 2000च्या फार जास्त नाहीयेत. तर ते आतमध्येच खेळले.
जोर जबरदस्तीनं ते निवडून आले, याच्यापेक्षा त्यांचं दुसरं भांडवल नाही. आणि सगळ्यात महत्वाचं की येच संजय गायकवाड निवडून येतील याची सुतराम शक्यता सुद्धा नव्हती. तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण झालं किंवा करण्याचा प्रयत्न झाला, त्या सगळ्या राजकारणामध्ये किंवा त्या सगळ्या घाणेरड्या सगळ्या प्रकारामध्ये निवडून येणाऱ्यांची संख्या ही जी लाखोंच्या हजारोंच्या मतांनी होती ती शेकडोवर येऊन थांबली. आणि मी त्यावेळेसही निवडणुकीमध्ये सांगितलं होतं, तुम्हाला आठवत असेल तर लक्षात ठेवा की मतदारांनो तुमचं मत विकू नका. मतदारांनी कुणाच्याही भूलतापांना बळी पडू नये. 1000, 2000, 5000 ही तात्पुरती सोय होईल, तुम्हाला विकत घेतलं जाईल. आणि ज्यावेळेस तुमच्या मतावर पैसे देऊन मतदान घेऊन ज्यावेळेस निवडून येतील त्यावेळेस तुम्हाला कोलून टाकतील, तुम्हाला किंमत सुद्धा देणार नाही. आज माझं ते वाक्य खरं ठरलं. संतोष शिंदे जे बोलतात, भूमिका मांडतो, ती खरी असते. सगळे नेते हे बोलू शकतात, परंतु पुढाकार अजितदादांनी घेतला, संजय गायकवाड यांनी घेतला. संजय गायकवाड जर मतदारांना शिवीगाळ करत असतील, घाणेरडं बोलत असतील, अजित पवार हे मतदारांना तू काय माझा मालक झालाय का, मला विकत घेतलाय का, मी माझ्या हिमतीवर आणि दिमतीवर निवडून आलोय, असं ज्यावेळेस अजितदादा ठणकावून सांगतात त्यावेळेस त्यांना मतदारांची किंमत नाही, आपल्या मतदारसंघातल्या लोकांची किंमत नाही. आपल्या पक्षाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे मतदान झालं, महाराष्ट्रातल्या लोकांनी जे मतदान अजितदादांना केलं किंवा संजय गायकवाडांना त्यांच्या पक्षांच्या इतर आमदारांना केलं, त्याची शून्य किंमत आहे. कारण ह्या लोकांनी पैसे फेकून तुमचं मत घेतलंय असं त्यांना सांगायचं असेल. परंतु दुर्दैव हा मतदारांचा अपमान आहे. अजितदादा जर हिमतीनं जाहीर कार्यक्रमात मतदाराला तू माझा मालक झाला का, मला विकत घेतलं का असं जर म्हणत असतील तर हा अजितदादा पवारांचा निवडून आल्यानंतरचा अहमपणा आहे. शब्द घसरलेत. महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांची खरं तर अजितदादांनी माफी मागितली पाहिजे. संजय गायकवाड शिवीगाळ करतात, संजय गायकवाड मतदार विकले गेले किंवा मत विकत मिळतात, हे सगळे अत्यंत वाईट आहेत. शिवराळ भाषात जर संजय गायकवाड शिव्या देत असतील तर हा मतदारांचा अवमान आहे, महाराष्ट्राचा अवमान आहे, पुरोगामी महाराष्ट्राचा अवमान आहे. खरं तर ह्या लोकांनी जाहीर माफी मागितली पाहिजे. गायकवाडांनी जर माफी नाही मागितली, भविष्यात ग्रामपंचायतीला सुद्धा हे निवडून येतील की नाही याची सुतराम शक्यता नाही. तरी सुद्धा सत्तेवर पदावर बसल्यानंतर ह्यांच्यात जो अहमपणा येतो हा मतदारच त्या ठिकाणी तो अहमपणा उतरवल्याशिवाय राहणार नाहीत असं वाटतं. शेवटी एवढंच सांगतो.
की शेवटी ही लोकशाही आहे. मतदारांनी मतदान नाही दादा तुम्हाला केलं किंवा गायकवाडांना केलं, तुम्ही निवडून नाही येऊ शकत. आणि मतदार जर तुमच्या पाठीशी राहिले तर तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकता, उपमुख्यमंत्री होऊ शकता. पण तुम्ही जर फक्त आणि फक्त दादागिरी करणार असाल, तुमच्या दादागिरी गुंडगिरी करणाऱ्या मंत्र्याला आणि त्यांच्या लोकांना वाचवण्यात धन्यता मानत असाल तर तुम्हाला सर्वसामान्य मताचं आणि मतदारांचं काय कौतुक वाटणार? आणि हे वाटत नाही याचं मात्र दुर्दैवी आहे. शेवटी मतदान केलेली लोक, दादांना असेल, गायकवाडांना असेल, त्यांच्या पक्षाला असेल, ती लोक आत्मपरीक्षण करतील, करतील की नाही याचा संशोधनाचा विषय. परंतु दादांच्या किंवा गायकवाडांच्या लेखी मतदारांना शून्य किंमत आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. कारण हेच दादांना किंवा गायकवाडांना सुचवायचं असेल की तुमचं काम झालंय मतदार म्हणून, तुमच्या आता आम्हाला गरज नाही, लक्षात ठेवा. सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ कशी वाटली प्रत्येक मतदारांपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही व्हिडिओ पोहोचली पाहिजे आणि मतदार जागृती अभियान आपल्याला राबवावं लागेल. म्हणून जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जोडले राहा. धन्यवाद.